नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत की 7 दिवसात जाड कसे व्हावे, म्हणजे वजन कसे वाढवावे. तर चला समोर आपला व्हिडिओ आपण चालू करूया. तर मंडळी, जर तुम्ही तुमच्या दुबळ्या पातळ शरीरामुळे हैराण असाल किंवा महागडे पदार्थ खाऊनही तुमचे वजन वाढत नसेल तर खाली सांगितलेली पावडर तुम्ही घरीच बनवू शकता. डॉक्टरांनी असा दावा केला आहे की ही पावडर खाल्ल्यानंतर तुम्हाला एका महिन्यात परिणाम दिसू लागतील. आजकाल वजन वाढणे ही एक गंभीर समस्या बनली आहे, परंतु काही लोक असे आहेत जे अत्यंत बारीक आणि कमकुवत असतात. असे अनेक लोक आहेत ज्यांचे भरपूर खाऊन पिऊनही वजन वाढत नाही. जर तुमची तब्येत सुधारत नसेल, तुमचे वजन वाढत नसेल, खूप कमकुवत आणि बारीक असाल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. पीडियाट्रिशियन डॉक्टर दीपिका राणा सांगत आहेत एका अशा पावडरबद्दल जी शरीराला बळकट करते आणि स्नायू वाढवण्यासोबत वजन वाढवण्यास मदत करते. चांगली गोष्ट म्हणजे ही पावडर तुम्ही घरी बनवू शकता. ही पावडर तयार करण्यासाठी अश्वगंधा, शतावरी आणि सफेद मुसळी यासारख्या शक्तिशाली आयुर्वेदिक औषधी वनस्पती वापर केला जातो. त्यानंतर साधे दिसणारे बटाटे आपल्या दैनंदिन आहाराचा भाग आहेत. हेच बटाटे वजन वाढवण्याचा सर्वात सोपा आणि स्वस्त मार्ग आहे. बटाट्यात सर्वाधिक प्रमाणात स्टार्च असतो. याशिवाय मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोह आणि झिंक देखील त्यात आढळत. बटाट्यातील कार्बन डायऑक्साईड आणि प्रोटीन ग्लुकोज ॲमिनो ॲसिडमध्ये रूपांतरित होऊन शरीराला त्वरित शक्ती देण्यात. त्यामुळे वजन वाढवण्यासाठी बटाट्याचा आहार समावेश करता येऊ शकतो. त्यानंतर भूक लागल्यावर पोट भरण्यासाठी, अशक्तपणा कमी करण्यासाठी केळ खाण्याचा सल्ला दिला जातो. केळाने लगेच ताकद मिळते. वजन वाढवण्याचे असेल तर आहारात केळाचाही समावेश करू शकता. केळामध्ये भरपूर प्रमाणात फॅट आणि कॅलरीज आढळतात. आवडत असेल तर दूध आणि केळंही खाऊ शकता. याशिवाय वजन वाढवण्यासाठी केळीचा शेक करून पिणं खूप फायदेशीर ठरू शकतं. वजन वाढवण्यासाठी अंडी खाणं फायदेशीर ठरू शकतात. अंड्यामध्ये protein, fats, calcium, iron, magnesium सारखे पोषक घटक असतात. अंडी वेगाने वजन वाढवण्यात मदत करतात. अंड्याबरोबर आहारात मटण, चिकन आणि मासे यांचाही समावेश करू शकता. वजन वाढवण्यासाठी हा प्रभावी उपचार. दही वजन वाढवायचे आहे मग तू दही खा असा सल्ला अनेक जण देतात. तो बरोबर आहे. बऱ्याच वेळा आपण थंडीच्या दिवसातही दही खाणे टाळतो, परंतु दह्यामध्ये अनेक पौष्टिक घटक असल्याने याचा वापर वजन वाढवण्यासाठी होतो. पनीर खाल्ल्याने वेगाने वजन वाढण्यास मदत होते. तुम्ही खरपूस पनीर तळून खा, त्यावर चाट मसाला टाकून खाऊ शकता किंवा पनीरची भाजीही बनवून खाऊ शकता. आरोग्य तज्ज्ञांच्या मते वजन वाढवण्याचा घरगुती उपायापैकी एक म्हणजे जास्तीत जास्त सुकामेवा खाणं. ड्रायफ्रुट्स, मनुका आणि अंजीर वजन वाढवण्यात फार फायदेशीर आहेत. मनुका आणि अंजीर समप्रमाणात रात्रभर भिजले ठेवा आणि सकाळी खा. या उपायाने वजन वाढायला लगेच सुरुवात होईल. पनीर बटर पौष्टिक खाद्य पदार्थापैकी एक महत्त्वाचा घटक म्हणून ओळखला जातो. दररोज तुमच्या खाण्यात याचा वापर करत असेल तर ते आरोग्यासाठी फायद्याचे होते. ब्रेड किंवा चपाती सोबत तुम्ही पनीर खाऊ शकता. ही पावडर फक्त एक महिना वापरण्याची आहे. त्याचे परिणाम तुम्हाला काही दिवसात खायला मिळतील, पाहायला मिळतील. डॉक्टरांचा असा विश्वास आहे की एका आठवड्यात तुमचे वजन 10 किलोने वाढू शकते. त्यानंतर डॉक्टरांनी या सर्व गोष्टी एकत्र करून बारीक पावडर बनवण्यास सांगितले. ही पावडर कोरड्या काचेच्या बरणीत ठेवा. जेव्हा आवश्यक असेल तेव्हाच ती वापरा. डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही ही पावडर सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी 3 वेळा घेऊ शकता. एक ग्लास दुधासह प्रत्येकी एक चमच ही पावडर घेऊ शकता. ही पावडर कमकुवत शरीरात ताकद देण्याचे काम करते. <clears throat> त्यानंतर आता सध्याच्या काळात बदलती जीवनशैली आणि उच्च कॅलरीयुक्त पदार्थाची वजन वाढतंय अशा तक्रारी करणारे लोक आपण भरपूर पाहतो. हे वाढलेलं वजन कसं कमी करायचं अशा प्रश्नही त्यांना पडतो. पण आता काही मंडळी असे आहे की वजन कसे वाढेल याच्या मागे लागलेले आहे.
तर मंडळी, हे उपाय तुम्ही करून बघा, 100% तुम्हाला रिझल्ट येणार. तुमचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही, कारण मी स्वतः हा अनुभव घेतलेला आहे. तर तुम्ही अनुभव हा घ्या आणि तुमच्या वजनाचे फायदे बघा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा. धन्यवाद.